सर्वांना रामकृष्ण आज आपण सर्व पत्रकार बांधवांना बो, बोलवण्याचं कारण म्हणजे आपल्या सर्वांना माहितीच आहे उमरज येथे येथे सत्तावीस फेब्रुवारी ते सहा मार्च या आठ दिवसामध्ये जे आपण विष्णू या जे आपण उमरजला भव्य दिव्य असं मंदिर बांधलेलं आहे त्याच्या कलशारोहणानिमित्त कार्यक्रम ठेवलेला आहे त्यामध्ये आठ दिवस सप्ताह आहे त्या सप्ताहामध्ये श्रीमद भागवत कथा व अखंड हरिनाम सप्ताह आहे त्यामध्ये कीर्तन महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार आहेत आणि भागवतासाठी आंतरराष्ट्रीय कथाकार श्री देवकीनंदन ठाकूर धाम यांची सात दिवस कथा आहे त्याचबरोबर एकशे आठ कुंडी विष्णू या गज्ञा आहे त्या यज्ञासाठी वाराणसीहून ब्राह्मण आहेत आणि त्याचबरोबर सप्ताहामध्ये अन्नदान पण होणार आहे रक्तदान होणार आहे व आरोग्य शिबिर पण आहे हा एवढ्या मोठ्या प्रमाणात कार्यक्रम होणार आहे की आपल्या भागामध्ये धार्मिक कार्यक्रमामध्ये एवढा मोठा कार्यक्रम कधीच झाला नसेल एवढा मोठा कार्यक्रम होणार आहे आज संस्थांच्या हिशोबाने कमीत कमी दररोज एक तरी लाख लोक येतील असे अपेक्षित आहे व शेवटच्या दिवशी दीड दोन लाख रुपये म्हणजे सहा तारखेला दीड दोन लाख लोक येण्याची अपेक्षा आहे त्या अनुषंगाने संस्थांच जवळपास पूर्ण काम झालेलं आहे आणि त्याचबरोबर प्रशासन पण खूप का जोरात कामाला आहे प्रशासनाची खूप साथ भेटत आहे त्यासाठी पोलीस बंदोबस्त जवळपास प्रशासनाने आठशे ते नऊशे पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे व आरोग्यसेवेका बी दररोज तिथे राहतील आणि जेवढे काही का प्रशासनाची मदत करता येईल तेवढी प्रशासन आपल्या तऱ्हेने मदत करत आहे तरी आज आपल्या या प्रिंट मीडियाद्वारे किंवा लाईव्ह मीडियाद्वारे आज सर्वांना एकच आवाहन करू इच्छितो की हा जो धार्मिक उत्सव आहे यासाठी आपण सर्वांनी या आनंदात सहभागी होऊन जेवढं होईल तेवढं पुण्य वाटून घेण्याचं काम करावे एवढंच या ठिकाणी सर्वांना सांगू इच्छितो आता यामध्ये धार्मिकतेच्या बाबतीत जर विचार करायला गेला तर हिंदू धर्माचे राष्ट्रपती ज्यांना म्हटलं जातो आम्ही शंकराचार्यजी त्यांची उपस्थिती चार तारखेला राहणार आहे ते तीन तारखेला येणार आहेत चार तारखेला तिथेच थांबून आपला जो कळश कळशारोहणाचा कार्यक्रम आहे तो त्यांच्या हस्ते होणार आहे आपले गुजरातचे द्वारका द्वारकाधाम येथील शंकराचार्य जगद्गुरु येणार आहेत सदानंद सरस्वतीजी त्यांच्या हाते चार तारखेला बारा वाजता कळशारोहणाचा प्रोग्राम होणार आहे सादू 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 हे धार्मिकच्या आणि बरेच जण साधू संत येणार आहेत उत्तर भारतातले पण साधू संत येणार आहेत काही नागा साधू पण येणार आहेत आणि राजकीय मध्ये जर विचार मध्ये जर असेल तर येत्या अठ्ठावीस तारखेला आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब हे येणार आहेत त्याचबरोबर सहकार मंत्री बाबासाहेब पाटील हे पण येणार आहेत आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे साहेब हे पण येणार आहे आणि त्याचबरोबर आपल्या परिसरातील आजी माझी खासदार आमदार सर्व सर्वच येणार आहेत आपल्या लातूर जिल्ह्यातील पण येतील सर्वजण अशा तऱ्हे जवळपास सर्व, सर्व, सर्व राजकीय पण या ठिकाणी येणार आहे जेवढ्या काही बेसिक व्यवस्था लागणार आहेत उदाहरणार्थ त्यांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था संस्थान केलेली आहे राहण्याची व्यवस्था संस्थांतर्फे आहे आरोग्याची व्यवस्था पण आहे प्रशासन करत आहे व ई टॉयलेट पण आपण त्या टेम्पररी त्या ठिकाणी मागवलेले आहे जेणेकरून कोणालाही त्रास होणार नाही याची जबाबदारी संस्थान या ठिकाणी घेत आहे यासाठी जवळपास आपल्या परिसरातील एक हजार सेवेकरी त्या ठिकाणी कार्यरत राहणार आहेत प्रत्येक गावातले जवळपास पंचवीस तीस चाळीस लोक तरुण त्या ठिकाणी आठ दिवस सेवेसाठी येणार आहेत हे तर आठ दिवस राहणार आहेत प्रत्येक गाव एक दिवस येऊन काम तिथं करणार आहे हस्ते होणार आहे त्याच दिवशी आपण पूर्ण मंदिरावर व कथा मंडपावर हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी करणार आहोत त्यांना सगळ्यांना संस्थांपर्फे टी शर्ट एक भगुळ करत आहेत त्याच्या संस्थांचं नाव राहणार रह। आहे म्हणजे ते कुठून बी ओळखू येतील ते चोवीस तास तिथे अवेलेबल ता राहणार रह। आहेत कोणाला आग्रह नाही ते स्वतःहून सेवा येऊन सेवा देणार आहेत तुमच्या पत्रकारांची स्पेशल व्यवस्था होईल तुम्हाला स्पेशल पास भेटेल फक्त एकच आहे की तुमचा लाईव्ह मीडिया असो किंवा प्रिंट मीडिया असो सर्वांनी यावं आणि जेवढी होईल तेवढी प्रसिद्धी करावी ह्याच्यासाठी आज तुम्हाला बोलवले कारण आतापर्यंत जर विचार करायला गेला तर कमदारचा पूर्ण मीडिया हे उमरज संस्थाला कधीही दुजाभाव देत नाही

आज या ठिकाणी हेच आव्हान करतो सर्व भाविक भक्तांना की यज्ञ हा हिंदू धर्मातील सर्वात मोठ कर्मकांड आहे आणि यज्ञाचं महत्व माऊलीनी ज्ञानेश्वरी मध्ये सांगितले मनुष्य जन्मीचे यज्ञादी कर्म की मनुष्याला जन्मल्यानंतर यज्ञादी कर्म केलंच पाहिजे हे हिंदू धर्मातील शास्त्र सांगतं आणि दुसरी एक गोष्ट अशी आहे की आपल्याला यज्ञ आपल्या एरियामध्ये खूप कमी प्रमाणात होतो कारण त्याचं महत्व आहे की त्याचं महत्व माऊली सांगितलंय सर्व शास्त्रामध्ये सांगितले की यज्ञ केल्यानं तुमच्या पुण्यामध्ये खूप भर पडते व तुमचं जीवन हे सुकृत सुकृत सु चांगल्या गोष्टीला प्राप्त होतं म्हणायला हरकत नाही म्हणून प्रत्येकाने यज्ञ केला पाहिजे आता प्रत्येकाच्या ह्याला यज्ञ ये करता येत नाही कारण खूप खर्चा पण असतो पण पना आजच्या ठिकाणी मी सर्वांना हेच आवाहन करतो की हे यज्ञ नामदेव महाराज करून घेत आहेत त्याचे वाटेकरी आपण सर्वांनी हो या ठिकाणी हेच आवाहन मी सर्वांना करतो हो।